वटसिद्ध नागनाथ यांची वडवळ येथील संजीवनी बेट येथील गुफा. अ, ही गुफा आपण आताच बघितली. ही गुफा आहे वटसिद्ध नागनाथ यांची आणि हे आहे वडाचं झाड. वडाच्या डोलीतून वटसिद्ध नागनाथ यांचा पद्मिनी नामक सर्पिणीच्या पोटी जन्म झाला. आपण बघू शकता, हे वडाचं हे झाड आहे आणि ह्या गुफेत वटसिद्ध नागनाथ औंढा नागनाथ करून आल्यानंतर या वडवळ या गावी आले. त्यानंतर ह्या ह्या गुहेत तपश्चर्यासाठी बसले होते. त्यांच्याबरोबर आस्तिक मुनी हे देखील होते, कारण आस्तिक मुनींनीच वटसिद्ध नागनाथ यांना नैमिषारण्य येथे वडाच्या डोलीत लपवले होते व वज्र प्रयोग करून त्यांना सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला होता वटसिद्ध नागनाथ यांना आस्तिक मुनींनी. वट आस्तिक मुनी देखील ह्या गुफेत होते. त्यांच्याबरोबर कामधेनू गाय ही देखील ह्या गा ह्या ह्या गुफेत होती. एका शेतकऱ्याला ती गाय देखील आढळली आणि तो शेतकरी आस्तिक मुनींकडे आला व म्हणला, तुमची गाय माझ्या शेतातील पीक खात आहे, तरी त्या गायला आमचं नुकसान भरपाई द्या. त्यावेळेस त्यांनी शेण दिलं आणि त्या शेणाचे देखील सोनं झालं. अशी ही गुफा अतिशय दिव्य अशी गुफा आहे. हे कलियुगातील ही सिद्ध सिद्ध वडवळ नागनाथ यांचं सिद्धपीठ, एक सिद्ध शक्तीपीठ हे वटसिद्ध नागनाथ यांचं हे वडवळ नागनाथ असे हे गाव आहे. आणि वटसिद्ध नागनाथ जर बघायचं झालं तर ते तक्षक नाग यांचे नातू असल्यामुळे कलियुगात नागदेवतेची शक्ती ही अफाट आहे. त्यामुळं नागनाथाचं कार्य हे अ, संजीवनी मंत्राने मेलेले माणसं जिवंत करणे, अन्नदान करणे, अ, तसंच नागनाथ यांनी अनेक जणांच्या विविध प्रकारच्या अडचणी सोडवल्या व त्यांची वडवळ या गावी याच गावी त्यांची समाधी आहे. असं म्हणलं जातं की वटसिद्ध नागनाथ या गावात आल्यानंतर अनेक रोगी अ, रोगी तसेच अजून अनेक सिद्ध पुरुष वटसिद्ध नागनाथ यांनी बनवले. असं हे वटसिद्ध नागनाथ गाव. आपण या वटसिद्ध नागनाथ गावातील आज गुफा बघितली, संजीवनी बेड बघितलं व ही वडाचं झाड, इथं देखील तपश्चर्या वटसिद्ध नागनाथ यांनी केली आहे. आदेश अलक निरंजन.